महापालिका निधीतून अथवा कर्ज काढून व्यापारी संकुल –भाजी मंडई उभारावी असे लेखी पत्र युतीने महासभेत महापौरांना देण्यात आलं. महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाही, तेथे कर्तृत्व तरी काय करणार अशी हतबलता महापौर कळमकर यांनी व्यक्त केली आहे.
हार्ट ऑफ सिटीची जागा म्हणून ओळखली जाणारी चितळे रस्त्यावरील जागा बिल्डरच्या घशात घालण्यास युतीच्या नगरसेवकांनी विरोध दर्शवलाय. महापालिका निधीतून अथवा कर्ज काढून व्यापारी संकुलन –भाजी मंडई उभारावी असे लेखी पत्र युतीने महासभेत महापौर अभिषेक कळमकर यांनी दिले. महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाही, तेथे कर्तृत्व तरी काय करणार अशी हतबलता महापौर कळमकर यांनी मार्केटच्या चर्चेदरम्यान व्यक्त केली आहे. मंगळवारी तहकूब झालेली अर्थसंकल्पीय सभा महापौर तथा पीठासीन अधिकारी अभिषेक कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली. कुष्ठरोगी, अपंग आणि मनोरुग्णांना दरमहा 1000 रुपये मानधन देण्याच्या विषयावर त्यातील तरतुदीत वाढ करावी अशी मागणी बाळासाहेब बोराटे यांनी केली आहे. रुग्णांचा प्रतिसाद मिळत नसलेले दवाखाने बंद करण्याऐवजी नवीन दवाखाने सुरू करण्याची मागणीही त्यांनी केली. नेहरू मार्केटच्या जागेचा विषयही बोराटे यांनी उपस्थित केला. मोक्याच्या ठिकाणची जागा 2.25 कोटीत बिल्डरला कशी काय देता, त्यापेक्षा ती महापालिकेने विकसित करावी अशी मागणी करत बोराटे यांनी प्रीमियम कमी कसा झाला यावरून प्रशासनाला धारेवर धरले. 4.5 कोटीचा प्रीमियम 2.25 कोटीवर कसा असा सवालही त्यांनी उपस्थित केला. 6 वर्ष निवेदित गेल्यानंतर महापालिकेने मार्केट उभारणीसाठी काहीच केले नाही. तत्कालीन महापौर शीला शिंदे यांच्या कार्यकाळात मनपा निधी कर्जाचा पर्याय ठेवला होता. त्याची अंमलबजावणी प्रशासनाने केली नसल्याकडे अनिल शिंदे यांनी लक्ष वेधले. महापालिकेने मार्केट बांधण्याचा एक प्रयत्न करण्यास काहीच हरकत नाही असे डागवाले यांनी सभागृहात सांगितले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.